नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे जिजाऊ ज्ञानतीर्थ मानवत या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तुम्ही बघू शकता की आज आमच्या घना घनवनामध्ये खूप सारे वृक्षमित्र झाडाची स्वच्छता करत आहेत. त्यामध्ये विविधता या विविधतेचे जे झाडं आहेत त्यामध्ये जांभूळ असेल, सीताफळ असेल व विविध आरोग्यदायक झाडं असतील त्यांची साफसफाई करत आहेत. आणि तुम्ही पाहू शकतात की आम्ही पाच वर्ष अगोदर लावलेले झाडं आता खूप मोठी झाली आहेत. त्यामध्ये हा बांबू असेल, हा आंबा असेल, असे विविध झाले असे विविध झाडे आम्ही लावलेले आहेत. आणि आमच्या शाळेचे वैशिष्ट्य म्हणजे आमच्या शाळेमध्ये वाढदिवसाच्या दिवशी कोणतीही चॉकलेट आणि चॉकलेट आणि कोणते वेफर्स न आणता आम्ही आमच्या वाढदिवसाच्या निमित्त एक एक झाडं आणतो आणि ते झाडं ह्याच दिवशी रोवली जातात. आणि तुम्ही पाहू शकता की आमच्या या घनवनामध्ये खूप सारे झाडं आहेत. त्यामध्ये सावली देणारे झाडं असतील, त्यामध्ये आरोग्यदायक झाडं असतील आणि खूप सारे विविधतेचे फुलांची झाडे, आंब्याची झाडे. तुम्ही पाहू शकता की हे झाडे आता खूप मोठी झाले आहेत. त्याचबरोबर हे शेवगाचं झाड आम्ही रिप्लांटेशन करून इथं लावलेलं आहे. आणि तुम्ही पाहिलंच असेल की हे कडुलिंब, हे आंबा, हे अशी विविधतेची झाडं आम्ही लावलेली आहेत. आणि या सर्व झाडांची देखभाल आणि स्वच्छता करत आहेत आमचे जिजाऊ ज्ञानतीर्थचे वृक्षमित्री वृक्षमित्र. धन्यवाद.